आज वेळ होता, जाऊ म्हटलं खटावला आणि घेतली कार्टून गँग, आरुष, खुशी आणि श्रीरत्न, आणि निघालो खटावला. आणि मधी भेटला माझा आवडता विद्यार्थी तुषार. त्याला पण म्हटलं बस आणि जाऊ सोमेश्वरला. आणि जाता जाता गेलो माझ्या खटाव शाळेत, ज्या शाळेत तेरा वर्ष काढली आणि परिसर बघून लई समाधान वाटलं. एक नंबर शाळा माझी खटाव शाळा. ए, खटाव शाळेचं मैदान या तालुक्यात लई मोठं आणि पोराने जिल्ह्यात प्रत्येक वर्षी क्रीडा स्पर्धेत नंबर काढलायच. आणि हिरवागार परिसर बघत चिंचीच्या बनात वसलेलं सोमेश्वर मंदिर, तिथं पोहोचलो आम्ही. तिथं गेलो तर माझे विद्यार्थी मोहम्मद अलीनी आकाश पण भेटले. बरं वाटलं. लाखो लोकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री सोमेश्वर यांचं दर्शनही घेतलं आणि मनाला समाधान वाटलं. सोमेश्वर मंदिराचा परिसर बघून तिथनं उठूच वाटत नाही. हे हे एक नंबर. मनशांती मिळायची असेल तर सोमेश्वर मंदिराला नक्कीच आपण पण भेट द्या. जुन्या काळातलं बांधकाम पण तिथं हाय, याच्यावरून लक्षात येतंय हे मंदिर लई वर्षापूर्वीच असेल. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पोरं पण मनमुराद खेळली. चिंचेच्या बनातनं बाहेर पडायला नकोसच वाटत होतं. पुढे गेलो तर तिथं पण विद्यार्थी भेटले, त्यांच्याशी पण गप्पा ठोकल्या जामपैकी.